आ घटा लॻा इन सार सितारो मांग भर जा मेरा महबू

बार बस गपस बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला खर कि दागिन आव दुसरी केली म्हणून तरी ही मेली श्पू लावा गार पाण्यान आंघोळ घाला लई गरमा माझी तिला अगे आवजे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आलो का गेरी भाडी वाली अरे किती रोड दुसरा बायकोसाठी आ अरे तुझी हाऊस आहे ना मान की गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गी दिमाज सखी बाई को साथ या? आँगी आँगी गाड़ी ची गेली। गेली गेली। दादा गेली माझी की सखी बाई को दिली गेली गेली या की सखी घाबरायचं नाही हा अरे मिळून माणसं कधी उठक्यात व्हाय याला कुठला अरे हे चर्जू दिर्दर असत ना का आणि बाबा धरू मी कुठवर येळ बघा लई झाली गेली माझी सख्खी भाजू दादा गेली माझी सक्ती सपना नको, से सपना दियू न को अगमला ब्याह से दाऊ न को मला चुरनीला लावू नको को आलित भटक दाऊ नको को डायरेक्ट तारे स्वर्ग जागो आवशे इत कोण तुला भेटणार नाही ग आवशे तुझ्या माग कोण येणार नाही ग आवशे आईची चपट खोट बोलणार नाही ग हौसे दादा, दादा, ये आता बस झालं झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय कर या डेवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरीडी, अहो उचला लवकर कुणी मनाई केली आणि गेली माझी चटकी बाय सिनियर से एक घेतो पाटील घोंगड घेऊ द्या किरण सिनियर मुली हॅलो हावशी साठी एकदा जोरदार टाळ्यावर जाऊ